नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील जे काही कपास किंवा कपाशी उत्पादक किंवा कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक अपडेट आलेले आहे. राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल साहेब यांनी समाजमाध्यमांना माहिती देत असताना असं सांगितलेलं आहे की राज्यातील जे काही कपाशी किंवा कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना जर त्यांचा कापूस हमीभाव म्हणजेच MSPनुसार विकायचा असेल तर त्याची खरेदी राज्यामध्ये सुरुवात झालेली आहे. राज्यात जे काही शासनमान्य खरेदी केंद्र आहेत, शासनमान्य खरेदी केंद्रावर हे आपले कपास उत्पादक शेतकरी जाऊन त्याची नोंदणी करू शकतात किंवा राज्य शासनाने एक कपास किसान नावाचं एक ॲप तयार केलेलं आहे, त्या ॲपवर जाऊनही ते नोंदणी करू शकतात. आणि अशा प्रकारे ह्या वर्षी जो काय कपास किमती कपासासाठी म्हणजेच कापूसासाठी जो काय हमीभाव दिलेला आहे 8,810 या रुपयाप्रमाणे ते आपला कापूस माल विकू शकतात. ही एक छोटीशी माहिती आज आपल्या राज्याचे जे काही मंत्री महोदय आहेत त्यांनी दिलेली आहे. त्यासोबत त्यांनी सांगितलं की ऑलरेडी आपली ही जी काही नोंदणी आहे ती 1 सप्टेंबर 2025 पासून सुरुवात झालेली आहे. म्हणजेच 1 सप्टेंबर 2025 पासून शेतकरी खरेदी केंद्रावर जाऊन आपल्या कापसाची नोंदणी करू शकतात आणि आपला कापूस माल विकू शकतात. त्याचप्रमाणे ते आपल्या जो काही कपास किसान नावाचं ॲप आहे त्या ॲपवरही नोंदणी करून तो माल आपला विकू शकतात. अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट आणि नवीन नवीन व्हिडिओ GR आणि शासकीय योजनांची माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. आवडला असेल तर शेअर करा आणि इतरांनाही कमेंट करा. ठीक आहे, thank you, धन्यवाद.